आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढ़ी पकोड़ा बनवणार आहोत. हे एक पंजाबी डिश आहे. तर कढ़ी पकोड़ा बनवण्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा पाव बेसन घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायचं आहे. बघू शकता कोथिंबीर पण छान बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरा घ्यायचा आहे. जिऱ्याला छान असं मरगडून इथे टाकायचं आहे आणि त्यानंतर आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे अर्धा चमच टाकलेली आहे. त्याबरोबरच अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे. आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण हे पकोड्यासाठी तयार करत आहोत. इथे पाणी टाकून आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्याला छान त्याचे पकोडे तयार करता आले पाहिजे या प्रकारचा आपल्याला हा बेटर तयार करायचा आहे. जाडसर ठेवायचा आहे आपल्याला. बघू शकता थोडासा पाणी आपण आणखीन टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला जाडसर हा बेटर तयार करायचा आहे आणि हाताला पाणी लावून आपल्याला आता हे याचे पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल छान गरम झाल्यानंतरच आता आपल्याला तिथे पकोडे सोडून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे हाताला पाणी लावल्यामुळे पकोडे सहज सुटतात तेलामध्ये. बघू शकता या प्रकारे आता आपण सर्व पकोडे सोडून घेऊया तेलामध्ये. सर्व पकोडे सोडून झाल्यानंतर आता यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहे. त्यांचा कलर पण थोडाफार चेंज व्हायला लागलेला आहे. आता आणखीन थोडा वेळ आपण फ्राय होऊ देऊया. बघू शकता आता हे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया एका प्लेटामध्ये. बघू शकता आता आपण हे पकोडे प्ले एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे आता आपल्याला सर्व पकोडे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही या प्रकारे सर्व पकोडे बनवून घेऊया आपण. सर्व पकोडे तयार झालेले आहेत. छान असे कुरकुरीत पकोडे रेडी झालेले आहेत. आता आपण कढीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव दही घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता इथे अर्धी वाटी बेसन टाकलेली आहे व एक चमच आणि थोडासा म्हणजे दीड चमच मी इथे मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकायचं आहे आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता याच्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजेत. छान असं मिक्स करून घ्या. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी तुम्हाला जेवढी कढी बनवायची आहे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि मीठ पण त्यानुसारच तुम्हाला टाकायचं आहे. बघू शकता मी इथे साधारणतः एक ते दीड लोटा पाणी टाकणार आहे आणि त्यानुसार मी दीड चम्मच मीठ टाकलेली आहे. तर आता बघू शकता, आता आपण या कढीला फोडणी घालूया. त्यासाठी मी इथे तेलामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणचे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे आहे आणि मिरच्या व कढीपत्ता पण इथे टाकून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. काही वेळ आपण यांना असंच परतत राहूया जेणेकरून हे छान असे फ्राय होणार. आणि त्यानंतर आता आपण जो दही व बेसनचा घोल तयार करून ठेवलेला होता तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे याच्यामध्ये तुम्ही आणखीन पाणी ॲड करू शकता. आणि आता आपल्याला हा मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं ठेवायचा आहे. दहा पंधरा मिनटानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे या कढीला. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पकोडे सोडून घेऊया. सर्व पकोडे आपल्याला या कढीमध्ये सोडून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे आपल्याला सर्व पकोडे या कढीमध्ये सोडून घ्यायचे आहे. आणि पकोडे टाकल्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवरती पाच मिनटं ठेवायचं आहे असंच. बघू शकता मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे पाच मिनटं. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता मी इथे कोथिंबीर बारीक बारीक कापून घेतलेला आहे व इथे टाकून घेतलेली आहे. आता याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला तडक्याची तयारी करायची आहे. तर तडक्यासाठी मी इथे छोट्या गंजीमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वाळलेल्या लाल मिरच्या, लसूण आणि जिरा टाकून घ्यायचा आहे. यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. बघू शकता छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे यांना. हे छान फ्राय झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता थोडंसंच मिरची पावडर टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा तडका या कढीवर टाकून घ्यायचा आहे. बघू शकता कढीला छान असा तडका बसलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायची आहे. बघू शकता झणझणीत हा कढ़ी पकोड़ा रेडी झालेला आहे. ही एक पंजाबी डिश आहे आणि खायला खूपच चविष्ट लागते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आता आपण हा कढ़ी पकोड़ा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता काय मस्त लुक आलेला आहे आणि काय झणझणीत दिसतंय बघायला. एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होणार, इतकं हा tasty लागतोय. बघू शकता काय झणझणीत आपला कढ़ी पकोड़ा रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.